मुंबईतील घाटकोपर येथे वादळी वारे आणि अकाली पर्जन्यवृष्टी कालावधीत होर्डिंग पडून घडलेल्या दुर्घटनेनंतर नवी मुंबई महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी परवाना तसेच अतिक्रमण विभागाला सतर्क राहून कारवाईचे निर्देश दिले होते. त्यानुसार या विभागाने शहरात सलग तीन दिवस कारवाई करून एकतीस मोठे होर्डिंग्ज हटवले आहेत. यामध्ये वाशी गावाजवळील अवाढव्य होर्डिंगचाही समावेश आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर राहुल गेठे यांच्या नियंत्रणाखाली सर्व विभाग अधिकारी यांच्या समूहाने कारवाई करीत पहिल्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून पहाटे पाच वाजेपर्यंत महापालिका क्षेत्रातील पंधरा मोठ्या आकाराचे अनधिकृत होर्डिंग्ज काढले. दुसऱ्या दिवशीही सकाळपासून पहाटेपर्यंत अथक कारवाई करून सहा मोठे होर्डिंग्ज हटवले. ही मोहीम तिसऱ्या दिवशीही तितक्याच तीव्रतेने चालू ठेवून अठरा मेच्या पहाटेपर्यंत दहा मोठे होर्डिंग्ज हटवण्यात आले असून तीन दिवसात एकतीस अनधिकृत होर्डिंग्ज हटवण्यात आले. सतरा ते अठरा मेच्या पहाटेपर्यंत राबवण्यात आलेल्या या मोहिमेत सायन पनवेल रोड नजीक वाशीगाव येथे आकाराने अवाढव्य असलेले होर्डिंग हटवण्याची कारवाई दोन दिवस अहोरात्र काम करून केली असून त्या ठिकाणची चार होर्डिंग्ज हटवण्यात आली आहेत. नेरूळ विभागातही हार्डिलिया कंपनी नजीक सायन पनवेल रोड शेजारी लक्ष्मीवाडी या ठिकाणी असलेले तीन मोठे अनधिकृत होर्डिंग्ज हटवण्यात आले. ऐरोली विभागात ऐरोली पटणी रोड येथील पदपथावर असणारे सेक्टर वीस येथील होर्डिंग तसेच ऐरोली सेक्टर नऊ दिवागाव येथे वंदना अपार्टमेंट येथील होर्डिंग्ज अशी मोठी दोन अनधिकृत होर्डिंग्ज हटवण्यात आली. त्याचप्रमाणे घनसोली कार्यक्षेत्रातील रबाळे रेल्वे स्टेशन समोर मोनार्क हॉटेल नजीक असलेले अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई करण्यात आली आहे. होर्डिंग काढताना सुरक्षेची पूर्ण खबरदारी घेतली असून हायवे लगतची मोठी होर्डिंग्ज काढताना रहदारीला आणि वाहतुकीला कोणताही प्रकारचा अडथळा होऊ नये याचीही काळजी घेण्यात आली आहे. अनधिकृत होर्डिंग्ज विरोधातील कारवाई अशीच कार्यान्वित राहणार असून प्रसंगी दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर राहुल गेठे यांनी सांगितले. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.